परिस्थितीमध्ये गेल्या तीन चार वर्षामध्ये ज्या पद्धतीने टोमॅटोचे दर वाढले मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात मोठं कारण होतं की देवाची आपल्या कृपा झाली नाही, आपलं काय लय नशीब मोठं आहे असा काय विषय नाही. परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्र जरी देशामध्ये सातव्या नंबरला जरी असला तरी महाराष्ट्र सातव्या नंबरला लागवडीच्या खालच्या क्षेत्रामध्ये असेल, उत्पादकतेमध्ये जरी असला तरी याच्यावरून तुमच्या लक्षामध्ये येईल की आपण ओव्हरऑल महाराष्ट्राच्या टोमॅटोच्या जनगणनेमध्ये आपला कुठेही नंबर सातवा नंबर माहिती पोरगं नापास झाल्यासारखे, बरोबर आहे का नाही? पण याच्यामधला दुसरा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे की जी महाराष्ट्रामधली पारंपरिक राज्य जी आहेत, ज्याच्यामध्ये आंध्र असेल, कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल किंवा विविध राज्य असतील की जी टोमॅटो उत्पादनामध्ये गेल्या अनेक वर्षामधून खूप मोठ्या प्रमाणावरती खऱ्या अर्थानं लागवडीच्या क्षेत्राखाली, पण अशा स्थितीमध्ये या पारंपरिक लागवडीच्या क्षेत्रामध्ये व्हायरसचं इन्फेस्टेशन वाढलं, पांढऱ्या माशीचं इन्फेस्टेशन वाढलं, या अशा प्रकारचे प्रादुर्भाव वाढल्यामुळं त्या ठिकाणी व्हायरस आल्यानंतर त्यांच्या हातामध्ये सिंगल तोडा सुद्धा नाही आला. लाखो एकर लाख लाखो हेक्टर क्षेत्र जे हे सीएमई व्हायरस असेल, लीफ कर्ल व्हायरस असेल, टॉस्पो व्हायरस असेल, अशा प्रकारच्या व्हायरसनं खराब झालं. मग स्वाभाविकपणे ही जबाबदारी महाराष्ट्रावरती आली आणि अशा स्थितीमध्ये मागणी जास्त आणि सप्लाय कमी अशा स्थितीमध्ये टोमॅटोचे रेट हे गगनाला भिडले. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये समस्या जरी असतील तरी या समस्या आपल्यासाठी काय वरदान आहे. सगळ्यांचं चांगलं झालं तर कुणाचं चांगलं होत नाही. मग अशा स्थितीमध्ये कुठला शेतकरी टिकतो की जो शेतकरी समस्यांना आव्हान देऊन त्या समस्यांवरती त्या ठिकाणी उपाययोजना करून जो टोमॅटो वाढवतो, जगवतो, बाजारापर्यंत घेऊन जातो, अशा शेतकऱ्यांचं भलं होतं. सुदैवानं उन्हाळी हंगामामध्ये विरूभाऊंनी दरांचा विषय डिस्कस केला नाही, कारण त्या गोष्टी अंगावरती येणाऱ्या असतात, त्यांच्याकडे ऍक्च्युअली डाटा आहे, पण आम्हाला बोलायला काय अडचण आहे. वास्तव तुम्हाला सांगतो मित्रांनो, गेल्या दहा वर्षामध्ये त्यांच्या डाट्यामध्ये पण तेच होतं की उन्हाळी लागवडीला चांगल्या प्रकारचे दर मिळत आहेत. तुमचा देखील अनुभव तोच आहे, कारण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं वातावरण आहे ते वातावरण काही अंशी उन्हाळी टोमॅटो लागवडीसाठी चांगलं आहे, परंतु एकंदरीत ते आव्हानात्मक आहे, चॅलेंजिंग आहे. चाळीस पन्नास हजार एकरवरती जरी लागवड होत असली तरी टिकणारे किती आहेत? दहा हजार एकरावरती लागवड टिकते. मग अशा स्थितीमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचे दर मिळतात. मग तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उन्हाळी टोमॅटोच्या लागवडीमध्ये जर जायचं असेल तर अशा स्थितीमध्ये टेम्परेचर मॅनेजमेंट, कीड रोगाचं नियंत्रण, विरूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीच्या रोपांच्या व्हरायटी लावणं ही काळाची गरज आहे. आज तुमच्या परिसरामध्ये आम्ही फिरलो, रेशम सर होते, हे सगळे होते, विरूभाऊ तर इथलेच आहेत. याच्यामध्ये आम्ही जर बघितलं प्लॉटमध्ये जाऊन तर प्रत्येकाच्या प्लॉटमध्ये शंभर टक्के मावा आणि पांढरी माशी आहे.
आता पांढरी माशी मावा असण्याचं कारण काय की तुमच्या शेतामध्ये तुमचा बेल्ट कोबी फ्लावरसाठी देखील ट्रॅडिशनल आहे. उन्हाळ्यामध्ये कुणाचा कोबी फ्लावर असेल तर पानावरती शंभराच्या संख्येनं तुम्हाला पांढऱ्या माशा दिसतील. मग याचं जे कंटिन्यू जनरेशन जे ते ब्रेकच होत नाही. कोबी झालं की फ्लावर, फ्लावर झालं की टोमॅटो, टोमॅटो झालं की परत कोबी फ्लावर, म्हणजे त्यांना सातत्यानं त्यांच्या जनरेशनमध्ये ब्रेक होत नाहीये. आणि अशा स्थितीमध्ये नारायणगाव असेल किंवा तुमचा पट्टा असेल की ज्याच्यामध्ये शाश्वत पाण्याची व्यवस्था आहे, वर्षभर पिकं घेतली जातात, तिथं पांढरी माशी आणि माव्याचा अटॅक कंपल्सरी आहे. पांढरी माशी मावा पूर्वी पण येत होती, आता पण येत होती, पण आता येण्यामध्ये अडचण यासाठी आहे की मित्रांनो मावा आणि पांढरी माशी नुकसान, नेक्स्ट घे, खाली घे. मावा आणि पांढरी माशी नुकसान करताना पहिला नुकसानीचा प्रकार आहे की कवळ्या फुटीवरती सोंड खुपसणे आणि त्यातनं तुमच्या पिकातला अन्न, तो अन्नरस शोषून घेणे, हा पहिला प्रकार झाला. जगाच्या पाठीवरती कुठलाही सजीव ज्यावेळेस अन्न खातो त्यावेळेस मलमूत्र आणि घामाच्या माध्यमातून विषारी घटक बाहेर टाकतो. तुम्ही या फोटोमध्ये बघितलं असेल, वरती मावा आहे, खाली पांढरी माशी, पहिला फोटो. या फोटोमध्ये माव्यानी अन्न खाल्ल्यानंतर पाठीमागच्या बाजूनं मधासारखा चिकट द्रव ते तुमच्या पानावरती टाकतं. त्यामुळे काय होतं की तुमचं पान पूर्णपणे चिकट होतं, धूळ त्याच्यावरती बसते, कालांतराने त्याच्यावरती काळ्या रंगाची बुरशी पण वाढते. त्यामुळे काय होतं, रस पण शोषला गेला, काळ्या रंगाची बुरशी वाढली. दुसरा विषय अतिशय महत्वाचा आहे की या प्रकारामध्ये तुमची पांढरी माशी जी आहे ती शेवटचा फोटो बघा खालचा, पांढरी माशी नाही, मावा जो आहे वरचा, हा मावा खालच्या सीएमव्ही व्हायरस, ज्याला तुम्ही कुकुंबर मोझॅक व्हायरस म्हणू शकता, किंवा या ठिकाणी टोमॅटो मधला येणारा प्लास्टिक व्हायरस, हा ट्रान्समिट करण्यामध्ये हा उडणारा मावा विंगड ॲफिड जो आहे, जो मागचा फोटो होता, हा तुम्हाला सर्वाधिक मोठ्या प्रमाणावरती कारणीभूत आहे. रस पिऊ द्या, सगळं करू द्या, काळी बुरशी येऊ द्या, अडचण नाही हो, पण जर व्हायरसच आला तर शंभर टक्के तुम्हाला आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागतं. दुसरा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे पांढऱ्या माशीच्या बाबतीमध्ये. पांढरी माशी नावाची कीड काय करते, ह्या सगळ्या नुकसानी तर करतेच, पण सोबतच तुमच्या टोमॅटो पिकामध्ये लीफ कर्ल व्हायरस जो मधला फोटो आहे, पानाचा गोळा होणे, पानाचा गुंडाळा होणे, अशा स्थितीमध्ये तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागतं आणि पहिला तोडा सुद्धा हातामध्ये येत नाही. व्हायरस ट्रान्समिट झाल्यापासून ते तुमचं व्हायरसाची लक्षण दिसेपर्यंत एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचा प्लॉट उपटून फेकावा लागतो. त्याला फुटवा येत नाही, फुटवा नाही आला फुलं येणार नाहीत, फुलं नाही आली फळं येणार नाहीत. मित्रांनो, व्हायरस हा वाऱ्यामार्फत, व्हायरस हा पाण्यामार्फत, व्हायरस हा माणसाच्या टचच्या माध्यमातून ट्रान्समिट होत नाही. व्हायरसला पसरवण्यासाठी काय लागतो, सजीवच लागतो. त्यासाठी तुम्हाला मावा आणि पांढरी माशीची काळजी घेणं ही काळाची गरज आहे. हे अतिशय धोकादायक आहे. हे तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये समजून घेणं हे निश्चितपणे सुरुवातीच्या परिस्थितीमध्ये अतिशय गरजेचं आहे. घ्या पुढे. आता याच्यामधला दुसरा मुद्दा आहे की तुम्ही केमिकल वापरता, ठीक आहे, केमिकलच्या शिवाय बॅक साईडला गेले बाळा, पळवू नको. याच्यामध्ये मेटारिझम, बिवेरिया, व्हर्टिसिलियम या तीन प्रकारच्या परजीवी बुरशा जर तुमच्या शेतामध्ये फवारल्या तर अशा स्थितीमध्ये या पांढरी माशी असेल, मावा असेल, त्याच्या बॉडीवरती ही बुरशी वाढते, बॉडीमधलं अन्न खाते, नॅचरली मारते. दुसरा मुद्दा आहे, दोन खालच्या किडी दिसत आहेत, एक आहे मगर आळी, दुसरी आहे ढाल किडा. याच्यामध्ये या दोन्ही किडी एका दिवसामध्ये तीस ते शंभर पर्यंत पांढरी माशी माव्याची अंड्या खाऊन संपवून टाकतात. त्यामुळे अशा प्रकारची कीटक तुम्ही कृषी विज्ञान केंद्रामधून आणून जर आपल्या शेतामध्ये सोडले, चांगल्या प्रकारचं नियंत्रण तुम्हाला मिळतं. घ्या पुढं. दुसरा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. जनरली पांढरी माशी आपल्याला समजून येत नाही किंवा पाहायला मिळत नाही. अशा स्थितीमध्ये तुमच्या टोमॅटोच्या पिकाच्या साधारणपणे दोन फूट उंचीवरती त्या ठिकाणी स्टिकी ट्रॅप लावणं गरजेचं आहे, जेणेकरून ते सापळे जर तुम्ही चेक केले त्याच्यावरती तुम्हाला समजून येईल की आपल्या शेतामध्ये पांढऱ्या माशीचं, माव्याचं कशा प्रकारचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये झालेला आहे. आता या सगळ्या गोष्टी झाल्या. याच्यामध्ये मित्रांनो लक्षात ठेवा, जो बांधावरची पांढरी माशी, जो मावा आहे, तो ज्यावेळेस बांधावरून आपल्या शेतामध्ये किंवा दुसऱ्याच्या रानामधून शेतामध्ये येतो त्यावेळेस अशा स्थितीमध्ये तुमच्या शेताच्या कडेला बॉर्डर क्रॉप असणं गरजेचं आहे. कारण तोंडामध्ये घेऊन आलेला व्हायरस जिथं पहिल्यांदा ती कीड खाईल त्या ठिकाणी शंभर टक्के विड्रॉल केला जातो, तो पुढे कॅरी फॉरवर्ड होत नाही. त्यामुळे शे-, आपलं टोमॅटो लावण्याच्या अगोदर किमान तीन ते चार फूट उंचीची मका आपल्या शेत-, शेताच्या भोवती चार ओळी रुंद पानाची मका बॉर्डर पीक म्हणून लावणं गरजेचं आहे, जेणेकरून पांढरी माशी आणि किंवा एखादा अशा प्रकारची कीड जर आली तर ती मकेवरती बसेल, मकेवरती व्हायरस सोडेल, नंतर टोमॅटोमध्ये चुकून जर गेली तर अशा स्थितीमध्ये व्हायरसपासून नुकसान होणार नाही. असं तुम्हाला नॅचरल या ठिकाणी मॅनेजमेंट मित्रांनो करावं लागणार आहे. विरोभाऊ नर्सरीचे या ठी-, या ठिकाणी बसलेले आहेत. व्हायरस येऊ नये म्हणून व्हरायट्या होत्या, आता देखील तुम्ही ज्या व्हरायट्या वापरताय याच्यावर टी वाय एल सी येऊ नये म्हणून त्याच्यामध्ये रेझिस्टन्स जीन टाकलेला आहे, पण तो जीन्स मित्रांनो अडतीस डिग्री तापमानाच्या खाली काम करतो. अडतीसच्या वरती तापमान जर त्याच्यामध्ये गेलं तर तुमच्या झाडामध्ये व्हायरस येण्यामध्ये तुमचं झाड व्हायरसला सहजासहजी स्वीकारतं, त्याच्या आतमधला जीन कुठलाही तुम्हाला फायदा देत नाही, कारण तापमान जास्त झालेलं आहे. हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. ठीक आहे. आता मग केमिकल कंट्रोल कोणतं आहे की ज्याच्यामध्ये पांढरी माशी, मावा, काही अंशी थ्रिप्स आणि हिरवे तुडतुडे तुमचे मेले जातील, यासाठी सगळ्यांनी फोटो काढून घ्या. याचं लिटरेचर आमच्या जवळ नाहीये. इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचं हर्क्युलस नावाचं औषध आहे, डायफेन्थिओरॉन ॲसेटामिप्रिड, दोन कीटकनाशकांचं कॉम्बिनेशन आहे. एकरी प्रमाण अडीचशे ग्रॅम, पंपाला पंचवीस ग्रॅम प्रमाण याचं पावडर फॉर्म मध्ये येतं. याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे पांढरी माशी, मावा, हिरवे तुडतुडे आणि काही अंशी थ्रिप्स अशा प्रकारच्या सगळ्या रस शोषणाऱ्या किडी याच्यामध्ये नियंत्रित केल्या जातात, असं इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचं हर्क्युलिस आहे. हे कॉन्टॅक्ट आहे म्हणजे स्पर्शीय कीटकनाशक आहे, हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. दुसऱ्या बाजूला जर तुमची एखादी कीड लपलेली असेल तर त्या किडीसाठी हे विषारी वायू तयार करतं, जेणेकरून श्वास घेण्याच्या माध्यमातून तुमची कीड जी आहे ती चांगल्या प्रकारे नियंत्रित होताना मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळते. यानंतरचा दुसरा मुद्दा आहे, घ्या पुढा. यानंतरचा दुसरा मुद्दा आहे की दुसरी कीड, याच्यामध्ये ही जी कीड आहे ही म्हणजे टोमॅटो मधली फळ पोखरणारी आळी. मित्रांनो, खालच्या बाजूला फुलपाखरू दिसतंय, हे फळ पोखरणाऱ्या आळीची मादी आहे. आता ही जी मादी असते ही मादी आपल्या शेत आपल्या पोटामध्ये साधारणपणे ऐंशी ते शंभर अंडी एका एका वेळेमध्ये ठेवत असते. अशा वेळी या मादीचं मिलन नरासोबत झाल्यानंतर ही मादी तुमच्या टोमॅटोच्या कवळ्या फुटीवरती अंडी घालते. कवळ्या फुटीवरती अंडी घालण्याचं कारण आहे की छोट्या अंड्यामधून निघणारी जी आळी असते ती कशी असणार आहे काका? छोटी असणार आहे. मग छोटी आळीला जर बाहेर पडल्यानंतर खायचं असेल तर तिचा तोंडाचा भाग देखील नाजूक असतो, म्हणून कवळ्या फुटीवरती अंड घातल्यानंतर त्यातनं बाहेर पडणारी नाजूक आळी जी आहे ती कवळ्या फुटीवरती खाईल. कवळ्या फुटीवरती खाल्ल्यानंतर जसा साप कातण टाकतो तशी ही आळी खाऊन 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 कातण टाकते आणि तिचा आकार वाढत जातो. जसाही आळीचा आकार वाढेल तशी आळी तुमची कशामध्ये घुसती? टोमॅटोच्या फळामध्ये. फळामध्ये घुसल्यानंतर फळाच्या आतमधला मऊ गाभा खाण्याचं काम केलं जातं. अवस्था संपल्यानंतर आळीची अवस्था ज्यावेळेस संपते त्यावेळेस पुढची अवस्था आहे कोशाची अवस्था. हा अतिशय महत्वाचा विषय. पावसाळ्यामध्ये सगळ्यात सहज मारणाऱ्या म्हणजे जगाच्या पाठीवरती सगळ्यात सहज मारणारी आळी म्हणजे फळ पोखरणारी आळी आहे. पण आपल्याला हे पावसाळ्यामध्ये कंट्रोल होत नाही फळात घुसल्यावर, त्यामुळे हे बारकाई नाही का. हा मुद्दा कोशाची अवस्था आहे. कोशामधनं परत काय तयार होतं? पतंग तयार होतो. घ्या पुढं. आता तुम्ही टोमॅटोमध्ये जनरली बघितलं, चांगलं टोमॅटो संगमनेरला चाललंय, चांगलं टोमॅटो काट्यावरती आणि खराब टोमॅटो वड्यामध्ये, सरीमध्ये फेकलेलं आहे, बांधावरती फेकलेलं आहे. आता या किडक्या टोमॅटोमध्ये काय आहे? तुमच्या फळ पोखरणाऱ्या आळीचा कोश आहे किंवा तो जमिनीच्या भेगांमध्ये पडलेला आहे. अशा स्थितीमध्ये त्या कोशामधून बाहेर पडणारं फुलपाखरू मादी जे आहे हे फुलपाखरू मित्रांनो वटवाघुळीसारखं निशाचर आहे, रात्रीच्या वेळी मुवमेंट करतं आणि त्या कोशामधनं बाहेर पडलेलं फुलपाखरू एका रात्रीमध्ये सहा किलोमीटरचा प्रवास करतं. किती? सहा किलोमीटरचा प्रवास. मग हे अंडी कुठे घालणार आहे? तुमच्या शेतामध्ये घालणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची किडकी फळं बांधावरती, वड्यामध्ये किंवा सरीमध्ये फेकणं चुकीचं आहे. खड्डा खांदून पुरा किंवा त्याच्यावरती एखादं कॉन्सन्ट्रेटेड औषधाचा फवारा घ्या, जेणेकरून आतमधली आळी काय असेल ते पूर्णपणे मरून जाईल. दुसरा मुद्दा असतो की साहेब महागडं औषध द्या एखादं, फळामधली आळी मरेल. अमृत जरी अमृत जरी आणून मारलं तरी फळामधली आळी मारणार नाही. त्यासाठी तोडा झाल्यानंतरच फवारणी घेतली पाहिजे, त्यानंतरच तुम्हाला चांगल्या पद्धतीचं नियंत्रण त्या ठिकाणी मिळणार आहे. घ्या पुढे. तुटा नागाळी हा हा देखील अतिशय महत्वाचा विषय. नागाळीच्या बाबतीमध्ये अंडी आहे, आळी आहे, आळीनंतर वरचा पापुद्रा खालचा पापुद्रा पानाचा तसाच मधनं हे बोगदा काढल्यासारखं खांदत जातं आणि अशा स्थितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसानाला सामोरं जावं लागतं. जुनी नागाळी जी होती ही आकाराने बारीक होती, नवीन नागाळी आकाराने बारीक आहे, त्यामुळे जुन्यापेक्षा खायला हिला जास्त लागतं, पानावरती भगदाड देखील मोठं पडतं. दुसरा मुद्दा मित्रांनो सांगतो, ज्या ठिकाणी नागाळी जास्त आहे, ज्या ठिकाणी जुन्या पानावरती नागाळी आहे तिथं नुकसान झालेलं आहे, त्या ठिकाणी करपा देखील आलेला दिसतो, कारण करप्याची बुरशीला आतमध्ये घुसण्यासाठी यांनी दरवाजा तयार करून दिलेला आहे. त्यामुळे नागाळी नियंत्रित करणं ही देखील काळाची गरज आहे. घ्या पुढे. यानंतरचा मुद्दा खाली घ्या आणखी.
थ्रिप्स नावाची कीड दोन मिनिटांमध्ये सांगणार आहे. या देशामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये कीटकनाशकं जर वापरली असतील तर या किडीला मारण्यासाठी वापरली आहेत. मिरची असू द्या, टोमॅटो असू द्या, यांना मारण्यासाठी वापरलेलं आहे. थ्रिप्स घातक असण्याचं कारण आहे, याच्या दोन अवस्था खाली घ्या. याच्या दोन अवस्था ज्या आहेत या जमिनीच्या कुठे आहेत? खाली आहेत. त्यामुळे थ्रिप्स नियंत्रण होत नाही. थ्रिप्स घातक असण्याचं कारण आहे की थ्रिप्स हा फुलामध्ये राहतो. कायम लक्षात ठेवा, फुलामध्ये राहिल्यामुळं ज्या ठिकाणी तुमचं मिरची टोमॅटो सेट झालंय त्या नाजूक फळावरती हे खरवडतं आणि खरवडल्यानंतर चाटण्याचं काम करतं. त्यामुळं काय होतं की फळ बाहेर निघतानाच वाकडं तिकडं किंवा त्याचा शेप पूर्णपणे चेंज झालेला पाहायला मिळतो. आणि तिरंगा नावाचा व्हायरस ट्रान्समिट करण्यामध्ये थ्रिप्सचा हा प्रमुख रोल आहे. त्यामुळे हे व्हायरस पण आणतंय, पिकामध्ये नासाडी करतंय. आणि अखेरचा मुद्दा सांगतो, अमावस्येच्या रात्री आपण फवारणी घेत असतो. कशामुळं कशामुळे घेतो? भूत येतात का? कोणी उलटा नारळ फोडलाय का? लिंब फेकली आपल्या शेतामध्ये? काही नाही. याचं बेसिक कारण आहे की अमावस्येच्या रात्री जे आहे हे सर्वाधिक अंडी मादी किडीच्या माध्यमातून घातली जातात. याचं कारण काय आहे? का देवाने त्यांना वरदान दिलं का नाही? मादीच्या पोटामधली जी अंड्यांच्या जाळींची साखळी जी आहे याच्यामध्ये अंडी जरी असली तरी त्या अंड्यांमध्ये गर्भधारणा करण्याची क्षमता कधी येते? ज्यावेळेस त्या मादीचं कशासोबत मिलन होईल? नरासोबत मिलन होईल. हे मिलन करण्यासाठी मादीला नराला जवळ बोलावं लागेल. त्यासाठी मादी नराला ज्यावेळेस मेसेज पाठवते, हे मेसेज काळोखाच्या अंधाऱ्याच्या रात्री अतिशय जलद पद्धतीने जातात, त्यामुळे त्यांचं मिलन होतं. मग तुम्ही पाप काय करता? त्यांना जवळ येऊन देत नाही. त्यासाठी उग्रवासाची औषधं, नीम असेल, प्रोफेक्स असेल, क्लोरो असेल, अशी औषधं वापरतो, जेणेकरून माझ्या शेतामध्ये घाणवास जर आला तर ते कुठं जाईल? दुसऱ्या शेतात जाईल, आपल्याकडे आलं नाही पाहिजे. ही तुमची जनरली प्रॅक्टिस आहे, ती खरी आहे. पण मित्रांनो, जगाच्या पाठीवरचा नियम बदलणारी कीड म्हणजे थ्रिप्स आणि लाल कोळी. याची मादी नराच्या मिलनाशिवाय वाटेल तेवढी अंडी घालते. मादीला नराच्या मिलनाची गरज नाही. त्यामुळे चार दिवसापूर्वी थ्रिप्स आलेला नसतो आणि अचानकपणे थ्रिप्सचं पॉप्युलेशन वाढतं. त्याचं कारण आहे म्हणजे मित्रांनो पार्थिनोजेनेसिस. आता फळ पोकारणारी अळी, नागाळी, थ्रिप्स, हिरवे तुडतुडे या सगळ्यांना वेगवेगळी औषधं वापरायची. एक तर उन्हाळा जास्त आहे, झाड बारकं आहे, अशा स्थितीमध्ये जनरिक औषधं आपण वापरतो, साधी औषधं आपण सुरुवातीच्या काळात वापरतो आणि फाशी आल्यानंतर महागडी औषध वापरतो. परंतु मित्रांनो, नवीन केमिस्ट्री मधली सगळी औषधं जी आहेत ही सगळी औषधं सुरुवातीच्या काळामध्ये वापरण्यासाठी दिलेली आहेत. त्याचं कारणच हे त्याचं कारणच हे मित्रांनो की सुरुवातीच्या काळामध्ये झाड छोट आहे, उन्हाचं टेम्परेचर आहे, खालून वाफा येत आहेत, झाडामध्ये सस्टेनेबिलिटी आली पाहिजे. अशा स्थितीमध्ये साधी औषधं वापरल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या किडींसाठी वेगवेगळे औषध घ्यावे लागतात.
त्याचे रिझल्ट चार दिवसाच्या वरती नाही, सारख्या फवारण्या घ्याव्या लागतात आणि बारक्या बाळावरती सातत्यानं केमिकलचे स्प्रे गेल्यामुळं झाडामध्ये स्ट्रेस क्रिएट होतो, झाडाची विगर येत नाही, किंबहुना उत्पादनामध्ये तुम्हाला नुकसानाला सामोरं जावं लागतं. पण आता घाबरायची गरज नाही. तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी एक नवीन केमिस्ट्री बाजारामध्ये आले, ज्याचं नाव मित्रांनो शिनवा आहे. हे शिनवा नावाचं उत्पादन, या शिनवामध्ये नागाळी, साधी नागाळी, तुटा नागाळी, फळ पोखरणारी आळी, थ्रिप्स, हिरवे तुडतुडे या सुरुवातीच्या काळामध्ये येणाऱ्या सगळ्या किडींना मारण्याची क्षमता याच्यामध्ये, म्हणून याला म्हटलेले ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाइड. हे उत्पादन विकणारे जरी आम्ही असलो तरी बनवणारी कंपनी आहे निसान केमिकल कॉर्पोरेशन जपान. पूर्ण ड्रममध्ये पॅक होऊन येतं, इथं फक्त आपण रिपॅकिंग करतो, फॉर्म्युलेट होऊन प्रोडक्ट जपानमधून येतं, त्यामुळे टेक्निकल प्युरिटी बद्दल चॅलेंज नाही. ही ग्रुप अठ्ठावीस मधली औषधं गेल्या दहा वर्षापासून वापरतोय, आता या किडी त्याला रिस्पॉन्स देत नाहीत. त्यामुळे तुम्हाला नवीन औषधं येण्यापेक्षा नवीन गटामधलं उत्पादन येणं ही काळाची गरज होती. अशा परिस्थितीमध्ये ग्रुप अठ्ठावीस मधल्या औषधांच्या ऐवजी ग्रुप थर्टी मधलं शिनवा नावाचं उत्पादन तुमच्या सेवेमध्ये आलेलं आहे, ज्याचा ग्रुप सुद्धा इसोझॅझोलिन्स ग्रुप नंबर तीस आणि घटकाचं नाव आहे फ्लुक्झामेटामाइड दहा टक्के ईसी. हा घटक पण नवीन, ग्रुप पण नवीन. किडींमधला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळतो, किडी जलद पद्धतीनं मरून जातात. आणि मित्रांनो, फवारणीनंतर हे औषध पानामध्ये तलावासारखं साठून राहतं. हे औषध साठून झाल्यानंतर किडीच्या अंगावरती जर पडलं तरी कीड मरणार आहे, किंवा फवारणीग्रस्त पान फळ जर किडीनं खाल्लं तर पोटविष पद्धतीनं मरणार आहे. आणि याची काम करण्याची प्रक्रिया इतर औषधांपेक्षा वेगळी असल्यामुळं किडींच्या मध्ये रेझिस्टिव्हिटी ब्रेक करण्यासाठी हे औषध अतिशय चांगल्या प्रकारे काम करतं. याचं एकरी प्रमाण एकशे साठ मिली एकशे पन्नास ते दोनशे लिटर पाण्यासाठी एकशे साठ मिली मित्रांनो तुम्हाला वापरायचंय. अशा प्रकारचं हे उत्पादन आहे. मित्रकीड मानवी आरोग्य कुणालाही धोका करत नाही. साधारणपणे दोन हजारच्या घरामध्ये हे उत्पादन आहे, पण याचे नियंत्रणाचे दिवस जर तुम्ही काढले तर फवारणी केल्यानंतर सोळा दिवसापर्यंत या पाच किडींसाठी तुम्ही निवांत राहायचं. आर्थिक नुकसानीची पातळी किडींची ओलांडू देत नाही, अशा प्रकारचं हे उत्पादन आहे. म्हणजे दोन हजार रुपयाला जर तुम्ही सोळा दिवसांनी जर भागलं, लिहून देतो आम्ही पेपरवरती, लिटरेचरवरती, सोळा दिवसांनी जर तुम्ही भागलं तर तुम्ही उत्तर बघा ऐंशी नव्वद शंभर रुपये असं काहीतरी उत्तर येईल. पण साधा औषध पाचशे रुपये जरी घेतलं पण रिझल्ट तीन दिवस आहेत, हे औषध उलट महाग आहे, असं तुम्ही मित्रांनो कॅल्क्युलेशन करा. आणि सुरुवातीच्या काळामध्ये पहिली फवारणी पंधरा ते विसाव्या दिवशी पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी मित्रांनो तुम्हाला तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या विंडोमध्ये दुसरी फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून पिकाची बाल्य अवस्था पूर्णपणे निघून जाते आणि नंतरच्या काळामध्ये तुम्ही गरजेप्रमाणे शिनवाची फवारणी घेऊ शकता. अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो मिळण्याशिवाय राहणार नाही. अशी एक नवीन केमिस्ट्री शिनवाच्या माध्यमातून इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेड ट्रॅक्टर ब्रँडच्या वतीनं आपल्या सेवेमध्ये या ठिकाणी आणलेली आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवा, इथून पुढच्या काळामध्ये सुरुवातीचे दिवस आहेत, शिनवासोबत तुम्हाला जायचंय. इतर उत्पादनं सुरुवातीच्या काळामध्ये अननेसेसरी सारखी सारखी वापरण्याची गरज तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी पडणार नाही.
याच्यामध्ये मिरची, कोबी वर्ग पिके, भेंडी, टोमॅटो, वांगे, तूर या सगळ्या भाजीपाला पिका आणि फळपिकावरती हे उत्पादन तुमचं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करताना पाहायला मिळते. याच्या लाल कोळी, लाल कोळी ही सगळ्यात प्रॉमिनंट कीड आहे. आता तुम्ही कांद्यामध्ये गेला, ज्यांनी कधी लाल कोळी बघितलं नाही, कांद्याची पात घ्या, तुम्हाला वीस पंचवीस लाल कोळी एका कांद्यावरती सहज सापडणार. दिवसाचं तापमान हे जास्त आहे, रात्रीचं तापमान कमी आहे, अशा स्थितीमध्ये लाल कोळी वाढतो. दिवसाचं तापमान अतिशय उष्ण आहे, अशा स्थितीमध्ये लाल कोळी वाढतो. लाल कोळीची मादी देखील नराच्या मिलनाशिवाय कितीही अंडी घालू शकते. जगाच्या पाठीवरती मित्रांनो असं एकही लाल कोळी नाशक नाही की जे आंतरप्रवाही आहे. जगाच्या पाठीवरती असं एकही लाल कोळी नाशक नाही की जे अंड्यापासून प्रौढ अवस्थेपर्यंत लाल कोळीच्या सगळ्या अवस्था मारून टाकेल असं औषध नाही. सगळे औषधं पिकामध्ये हार्डनिंग आणतंय, स्कॉर्चिंग आणतंय, भीती वाटते, रिझल्ट नाही, जास्त दिवस कंट्रोल देत नाही. अशा स्थितीमध्ये एक चांगली केमिस्ट्री आपल्या सेवेमध्ये मित्रांनो आलेली आहे, ज्याचं नाव कुनोची आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी हे औषध वापरलं पण असेल. या कुनोची नावाच्या उत्पादनाचं प्रमाण जे आहे, या कुनोची उत्पादनाचं प्रमाण एकरी शंभर मिली. हे देखील स्पर्शीय कीटकनाशक आहे, जिथं पडल तिथं मारणार. पहिली फवारणी याची देखील तुम्हाला पंधरा ते वीस दिवस, नंतरच्या काळामध्ये पस्तीस ते चाळीस दिवस आणि त्यानंतर तुम्हाला गरज असेल तर अशा स्थितीमध्ये तुम्हाला याची फवारणी या कुनोची नावाच्या उत्पादनाची घ्यायची आहे. हे देखील उत्पादन निसान केमिकल कॉर्पोरेशन जपान यांनी बनवलेलं आहे. जपानी बनावटीचं विश्वसनीय उत्पादन आहे. आणि याच्यामध्ये दुसरा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे की अंड्यापासून अडल्ट पर्यंत सगळ्या अवस्था मारतं. त्यामुळे लाल कोळीची अख्खी पिढी मारल्यामुळं लाल कोळी इथं देखील तुम्हाला दोन ते तीन आठवडे तुमच्या शेतामध्ये येत नाही, असं लॉंग लास्टिंग नियंत्रण देणारं कुनोची आपल्या सेवेमध्ये मित्रांनो त्या ठिकाणी आलेलं आहे. याचा देखील तुम्ही येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी फायदा घेऊ शकता. एकरी प्रमाण शंभर मिली एकशे पन्नास ते दोनशे लिटर पाण्यासाठी घ्या. पुढे रोगांच्या बाबतीमध्ये अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. रोग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लागवड जरी उन्हाळी असली तरी तोडायला कधी येतंय? पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये पहिले दोन पाऊस झाले की आपल्या शेतामध्ये खालनं जळत जातं आणि वरती हिरवा तुरा राहिलेला असतो, खालनं पूर्णपणे करपा आलेला असतो. अशा स्थितीमध्ये कायम लक्षात ठेवा, या टोमॅटोमध्ये, कांद्यामध्ये तुमच्या शेतामध्ये बारा ते पंधरा दिवस, बारा ते पंधरा वर्ष ही सुप्त अवस्थेमध्ये राहते. कशामध्ये? डॉर्मन्सीमध्ये. जसंही त्याला पोषक वातावरण मिळेल अशा पोषक वातावरणामध्ये ही बुरशी ऍक्टिव्ह होऊन तुमच्या जमिनीवरती येते. जमिनीवरती आल्यानंतर जो पहिला पाऊस पडतो, या पहिल्या पावसामध्ये तुम्ही जर टोमॅटोच्या पिकामध्ये गेला, पाऊस पडल्यानंतर वापस आल्यावर खाली वाकून जर बघितलं तर बुडपाल्याला काय चिकटलेलं असतं? बोला की माझ्याबरोबर, बुडपाल्याला काय चिकटलेलं असतं? माती. मग त्या मातीसोबत फक्त मातीवरती नाही गेली, त्यासोबत तयार झालेली बुरशी मित्रांनो पानावरती चिकटली आणि पानाच्या वरती तुम्हाला अशा प्रकारचे डाग आलेले दिसतात. त्याला आपण म्हणतो सुरुवातीचा येणारा करपा. फांदीवरती, दांड्यावरती, फळावरती अशा प्रकारचे डाग येतात आणि अशा प्रकारे तुम्हाला विविध प्रकारच्या रोगांना मित्रांनो नेक्स्ट घे बरं मित्रांनो तुम्हाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे फवारणी करत असताना रोपं लावण्याच्या अगोदर अख्ख्या जमिनीला ओलं करून तुमच्या जमिनीवरती कॉपर सल्फर सारखं बुरशीनाशकाची स्ट्रॉंग फवारणी घेणं ही पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अतिशय गरजेची आहे. किंवा तुम्ही आता लावत असाल, पहिला पाऊस पडल्यानंतर वापसा आल्यानंतर जमिनीवरती देखील तुम्ही फवारणी घेतली पाहिजे, महागड्या औषधाची घ्यायची गरज नाही. जे स्पर्शीय बुरशीनाशक आहे याची फवारणी मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जमिनीवरती घ्यायचंय. खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये उशिरा येणार, बॅक साईडला घे तो सुरुवातीचा, अरे असं हा हा उशिरा येणारा करपा आहे बघा, हा दुसऱ्या प्रकारचा आहे, पीक मोठं झाल्यानंतर. आता खाली घे सत्यवान, हे सगळे रोग जे आहेत हे कधी येत आहेत? हे सगळे रोग पावसाळ्यामध्ये येतात. पावसाळ्यामध्ये आंतरप्रवाही औषधं सहजासहजी काम करत नाहीत. मग आपण कुठले औषध वापरतो? स्पर्शीय बुरशीनाशक वापरतो की राव तुम्ही, एम पंचेचाळीस, झेड अठ्ठ्याहत्तर, अँट्राकॉल, झायरम, कॉपर, सल्फर हे वापरता ना तुम्ही, कारण सिस्टमिक औषध काम करणार नाही, वरती ऊन नाही, खाली जमिनीमध्ये पाणी साठलंय, झाडाच्या आतमधलं मेटाबॉलिझम संपलेलं आहे, आंतरप्रवाही औषध काम करणार नाही. मग स्पर्शीय बुरशीनाशक काम करताना फवारणी केल्यानंतर ते जिथं पडेल तिथंच काम करतं आणि पडेल तिथंच मारतं. पण स्पर्शीय बुरशीनाशक झाडाच्या क्युटिकलमध्ये एंट्री करण्यासाठी पाच ते सहा तासाचा कालावधी लागतो. मग पाऊस तर दोन तासानंतर आल्यानंतर औषध काय होईल? धुवून जाईल. दुसरा मुद्दा बारकाईने ऐकायचा सगळ्यांनी. दुसरा मुद्दा, स्पर्शीय बुरशीनाशक वापरल्यानंतर पडल तिथंच मारणार आहे, पण टोमॅटोमध्ये भाजीपाल्यामध्ये दर तीन दिवसाला एक नवीन फूट येते, नवीन पान येतं. मग रोगांचा धोका हा जुन्या पानावरती नसतो, जी नवीन फूट आलेली आहे त्याच्यावरती रोग पहिल्यांदा येतो, नंतरच्या काळामध्ये ती जून झाल्यानंतर त्याच्यावरती रोगाची लक्षणं दिसतात. मग स्पर्शीय बुरशीनाशक नवीन फुटीमध्ये घुसतात का? घुसतात का? नाही घुसत, नाही घुसत. जिथं पडलंय तिथं मारणार आहे, नवीन फुटीमध्ये परत तुम्हाला रोगाचा धोका आहे, मग दोन दिवसांनी औषधं मारायची का? या सगळ्या चॅलेंजेसचा अभ्यास करून नवीन उत्पादन आणलेलं आहे सायफी नावाचं. दोन्ही घटक स्पर्शी आहेत. याच्यामध्ये एम पंचेचाळीस प्लस सायझोफामाइड, युपीएल कंपनीचं रॅनमॅन माहिती का सगळ्यांना, किंवा स्टनर I एलचं, त्याच्यामधला सायझोफॅमाइड नावाचा घटक, एम पंचेचाळीस प्लस सायझोफॅमाइड असं दोघांचं कॉम्बिनेशन आहे. पडल तिथं मारणार आहे. फवारणी केल्यानंतर एका तासामध्ये पिकाच्या आतमध्ये घुसतंय. किती? एका तासात. एक तास जरी विश्रांती भेटली, एका तासामध्ये पिकाच्या आतमध्ये घुसतं. घुसल्यानंतर तलावासारखं साठून राहतं आणि नवीन फुटीमध्ये ज्यावेळेस अन्न पाणी जातं त्या अन्न पाण्यासोबत हे नवीन फुटीमध्ये सुद्धा एंट्री करतं, जेणेकरून तुमच्या पिकाला लॉंग लास्टिंग रिझल्ट या माध्यमातून मित्रांनो मिळतात. असं सायफाय पंपाला पन्नास ग्रॅम आणि एकरी पाचशे ग्रॅम याचं पण लिटरेचर आपल्या जवळ नाहीये. नवीन उत्पादन आहे, एक महिना झाले, बाजारामध्ये यायला थोडासा आणखीन कालावधी लागेल, चार आठ दिवसामध्ये अवेलेबल होईल. तर हे उत्पादन पन्नास ग्रॅम पंपाला एकरी पाचशे ग्रॅम अशा प्रकारे मध्ये तुम्हाला वापरायचं आहे. बुरशीनाशक म्हणून काम करते, सगळ्या रोगांवरती काम करतं. घ्या पुढं आता डागांवरती घे, शेवटचं लास्ट घे खाली आणखी. बॅक्टेरियल कॅन्कर पावसाळ्यामध्ये हे कंपल्सरी येतं. पानावरती बारीक बारीक टिपके येणार, फळावरती टिपके येणार. सूर्यप्रकाश उजडल्यापासून जर सहा तासापेक्षा अधिक काळ जर पानावरती ओलावा असेल तर जमिनीवरची बुरशी ऍक्टिव्ह होऊन बुड पाल्यावरती येऊन त्याच्या माध्यमातून ती फळावरती येते. फळामधनं परत पाणी वगळून खालच्या फळावरती गेले की संपूर्ण पिकाला ती वेढा देते आणि याचा दुय्यम प्रसार हवेच्या माध्यमातून होतो. त्यामुळे हा रोग अतिशय जलद गतीने वाढतो. आता मी तुम्हाला सांगितलं बुरशीनाशक, पण मित्रांनो, हा जो रोग आहे हा कुठला आहे? जीवाणू, जीवाणूमुळे येणारा रोग आहे. बुरशीमुळे येतोय का हा? कशामुळे येतोय? जीवाणूमुळे. जीवाणू म्हणजे काय? बॅक्टेरिया. बुरशी म्हणजे फंगस आणि विषाणू म्हणजे व्हायरस. या तिघा तीन गोष्टीमुळे रोग येत असतो. हा येतोय जीवाणूमुळे. आपण काय मारतोय? साफ पावडर, बुरशीनाशक. काय उपयोग आहे का त्याचा? काही उपयोग नाही. या परिस्थितीमध्ये मित्रांनो तुम्हाला चांगली केमिस्ट्री माहिती असणं गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये बुरशीनाशक असेल, जीवाणूनाशक असेल, अशी एक चांगली केमिस्ट्री आमच्या सेवेमध्ये आपण आणलेली आहे, ज्याचं नाव इझुकी आहे. एकशे पन्नास मिली एकरी प्रमाण आहे. थायफ्लुझामाइड नाव सव्वीस टक्के बुरशीनाशक, कासुगामायसिन सहा टक्के जीवाणूनाशक प्लस अँटीबायोटिक. अशा प्रकारे बुरशीनाशक, जीवाणूनाशकाची आणि अँटी तिहेरी जोडी असणारं इझुकी नावाचं उत्पादन एकशे पन्नास मिली तुम्हाला वापरायचे. कुठल्याही अवस्थेमध्ये वापरा, प्रिव्हेंटिव्ह मध्ये पण काम करते, क्युरेटिव्ह मध्ये पण काम करते. अशा पद्धतीचे हे उत्पादन तुम्हाला वापरायचे. मित्रांनो, जाता जाता एकच सांगेल, पांढरी माशी मावा रस शोषणाऱ्या किडींसाठी हरकुलेस अडीचशे ग्रॅम. शिनवा हे उत्पादन सुरुवातीच्या काळामध्ये येणारी नागाळी, तुटा नागाळी, फळपो करणारी आळी, थ्रिप्स आणि हिरवे तुडतुडे यासाठी शिनवा एकशे साठ मिली एकरी. त्यानंतरच्या काळामध्ये कुनूची लालकोळीला शंभर मिली आणि शेवटचं तुम्हाला त्याच्या अगोदर सांगितलं सायफी, सगळ्या प्रकारच्या बुरशीच्या जन्य रोगांसाठी सायफी पाचशे ग्रॅम आणि शेवट सांगितलं इझुकी जपानी उत्पादन, हे तुम्हाला एकशे पन्नास मिली एकरी वापरायचं आहे. अशा माध्यमातून ही नाविन्यपूर्ण उत्पादनं इतर कुठल्याही कंपनीपाशी नाहीत. भारतामध्ये मोनोपॉलिस्टिक आपण विकतो, ही उत्पादनं तुम्हाला दुसऱ्या कंपनीकडे मिळणार नाहीत. हे एक्सक्लुझिव्हली टोमॅटोसाठी ऑफरिंग केलेली उत्पादनं आहेत, जी टोमॅटोच्या पर्टिक्युलर रोगांचा विचार करून काढलेली उत्पादनं आहेत. तर अशा स्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये ही नवीन केमिस्ट्री तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये वापरा, निश्चितपणे खूप चांगल्या प्रकारचा मित्रांनो फायदा होईल. हा येणारा सीझन जो आहे तुम्हा सगळ्यांना निश्चितपणे मला कॉन्फिडन्स आहे, मला आत्मविश्वास आहे की हा सीझन तुम्हाला चांगल्या पद्धतीने जाणार आहे. फक्त जाता जाता अखेरचा मुद्दा महत्वाचा आहे. बऱ्याच जणांनी मल्चिंग पेपर टाकलेत, मी दुपारी चेक केलेत, अतिशय चुकीच्या पद्धतीचे पेपर टाकलेले आहेत, चुकीच्या मायक्रॉनचे आहेत, नावाला पंचवीस मायक्रॉन आणलेत पण सिलेक्शन चुकलेलं आहे. आणि मल्चिंग पेपर हे टेम्परेचर मॅनेजमेंटसाठी किती महत्वाचं आहे आणि ओव्हरऑल टेम्परेचर मॅनेजमेंट कसं करायचं हे गणेश नाजरेकर सांगणार आहेत. त्यामुळे शेवटचं चर्चासत्र हे तुमचं आयुष्य बदलणार आहे. जाता जाता एकच सांगतो की तुम्हा सगळ्यांना हा सीझन सुख समृद्धीचा भरभराटीचा जावो. तुम्ही प्रत्येकाशी उरागलेलं, उराशी बाळगलेलं प्रत्येकाचं स्वप्न या माध्यमातून पूर्ण हो. तुमच्या प्रत्येकाच्या प्रयत्नांना चांगल्या प्रकारे यश मिळो आणि तुम्हाला यंदाच्या वर्षी टोमॅटोला चांगल्या प्रकारे भाव मिळो, एवढंच मी जेजुरीचा असल्यामुळे माझ्या खंडोबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. Thank you. Sir, एक दो मिनिट में आप कुछ.